नमस्कार मंडळी, स्टार प्रवाहवरील आता होऊ दे धिंगाणा हा कार्यक्रम खूपच लोकप्रिय आहे. सिद्धार्थ जाधवने या कार्यक्रमाचं जबरदस्त सूत्रसंचालन करून हा कार्यक्रम एका वेगळ्याच उंचीवर नेऊन ठेवलाय. सध्या या कार्यक्रमाचं तिसरं पर्व खूपच गाजतंय. अशातच आता या कार्यक्रमात मोठा राडा झाल्याचं पाहायला मिळतं. तर आता होऊ दे धिंगाणा 3च्या होळी विशेष भागात स्टार प्रवाहाच्या नायिका आणि खलनायिका यांच्यात सांगीतिक लढत होत होती. त्याचा प्रोमो स्टार प्रवाहाने सोशल मीडियावर शेअर केला आहे. एका प्रोमोमध्ये नायिका आणि खलनायिका यांच्यामध्ये भव्य कुस्ती सामना रंगला, तर दुसऱ्या प्रोमोमध्ये नायिका आणि खलनायिका एकमेकांसमोर भेटताना दिसत आहेत. तर या प्रोमोमध्ये घंटाघरात समृद्धी केळकर गेल्याचं पाहायला मिळतंय. यावेळी घंटाघरातून समृद्धी हंड्यातील पैसे बघून आणत असल्याचा आरोप खलनायिकांनी लावला. यावरून नायिका आणि खलनायिकांमध्ये वादाची ठिणगी पडली. हे प्रकरण एवढं वाढलं की सिद्धार्थला चॅनलच्या लोकांना मंचावर बोलवावं लागलं. तेव्हा चॅनलच्या एका व्यक्तीने सांगितलं की आपण फुटेज एकदा चेक करूया. पण रागाच्या भरात खलनायिका टीममधून ठरलं तर मग मालिकेतील प्रिया म्हणजेच अभिनेत्री प्रिया तेंडुलकर म्हणाली की तुम्ही जर त्यांच्या बाजूने निर्णय देणार असाल तर मी आत्ताच हा शो सोडते. त्यामुळे आता पुढे नेमकं काय घडेल हे पाहणं खूपच महत्त्वाचं ठरणार आहे. दरम्यान हा प्रोमो पाहून काही प्रेक्षकांच्या मते हा पब्लिसिटी स्टंट असावा, मुद्दाम हे सगळं केलं जातंय असं म्हटलं जातंय. तर आता होऊ दे धिंगाणा 3 या कार्यक्रमाच्या मंचावर नायिका आणि खलनायिकांमध्ये भांडण झाल्याची ही पहिलीच घटना आहे. त्यामुळे वादात नेमकं काय होतंय हे जाणून घेण्यासाठी पाहत राहा आता होऊ दे धिंगाणा सीझन 3. आगामी भाग म्हणजेच शनिवारी रात्री 9 वाजता आणि रविवारी रात्री 10:30 वाजता होळी विशेष भाग प्रसारित होईल.